नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, काल rahulgandhi यांची नागपुरात सभा झाली आणि तिथे त्यांनी भाषणही केलं. काँग्रेसची सभा होती, काँग्रेस स्थापना दिनानिमित्त या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. मला काही ते लाईव्ह बघता आलं नाही, पण वृत्तपत्राच्या वृत्तवाहिन्यांच्या वेबसाईट बघताना त्यांनी rahulgandhi यांच्या भाषणाचं जे वर्णन केलं होतं ते वर्णन ब-, बघून म्हणजे ऐकून वाचून मला एक क्षण rahulgandhi यांचं भाषण ऐकलं पाहिजे होतं असं वाटायला लागलं. rahulgandhi यांचं तडाखेबाज भाषण, rahulgandhi इतिहासात पहिल्यांदाच इतकं चांगलं बोलले. इतकंच नाही तर मोदी आणि शहा यांना rahulgandhi यांनी झोडपले असं रसभरीत वर्णन rahulgandhi यांच्या भाषणाचं झालं होतं. आणि त्यामुळे माझी उत्सुकता जागृत झाली आणि मी मग ते भाषण युट्यूबवर बघितलं. पण मित्रांनो, खरं सांगतो, पंधरा मिनिटं भाषण ऐकल्यावर मला त्याचा कंटाळा आला आणि त्याबरोबर मला सगळ्या मराठी वृत्तवाहिन्यांची कीव आली. मराठी माध्यमं आणि वृत्तवाहिन्या यांना rahulgandhi यांचा, यांचं तडाखेबाज भाषण, इतिहासातलं पहिलंच चांगलं भाषण असे शोध का लागले ही शंका माझ्या मनात उत्पन्न झाली. कारण rahulgandhi या भाषणात जे बोलले त्यातलं सत्य किती आणि असत्य किती हेच मला कळेनासं झालं होतं. rahulgandhi भाषणात म्हणाले की त्यांच्याकडे एक भाजपमध्ये गेलेला काँग्रेसचा खासदार आला होता आणि त्यांनी सांगितलं की मी भाजपमध्ये नाराज आहे. का नाराज आहे? कारण भाजपमध्ये सगळे आदेश केंद्रातून येतात आणि त्या आदेशानुसार वागावं लागतं. rahulgandhi ज्या वेळेस हे सांगत होते त्यावेळेस ते आपला पक्ष म्हणजे काँग्रेस याचा इतिहास विसरले होते आणि सोयीस्कररित्या rahulgandhi तो इतिहास विसरतात. भले त्या भाषणात rahulgandhi यांनी काँग्रेसचा सगळा इतिहास काढला असला तरी स्वातंत्र्यानंतर काँग्रेसचा काय इतिहास होता हे rahulgandhi विसरले. कारण मित्रांनो, केंद्राचे आदेश, हायकमांड हे शब्द मुळात काँग्रेसमधून निर्माण झालेले आहेत. काँग्रेसमध्ये गांधी घराण्याच्या आदेशाशिवाय पानही हलत नाही हे बच्चा बच्चा जाणतो. आणि अशा काँग्रेसमध्ये राहणार राहिलेल्या खासदाराला, जो आता भाजपत आलेला आहे, त्याला केंद्रातून आदेश येतात याचं वैषम्य वाटतं. हीच खरी आश्चर्याची गोष्ट आहे मित्रांनो. rahulgandhi ज्यावेळेस त्या खासदाराचं उदाहरण देतात त्यावेळेस ते खोटं बोलतायत का अशी शंका निश्चितच मनात निर्माण होते.
कारण काँग्रेसची ती संस्कृती आहे, भाजपची ती संस्कृती आहे की नाही मला माहित नाही, कारण अजून तसं काही कानावर पडलेलं नाही. पण राहुल गांधी मात्र ती भाजपची संस्कृती असं सांगून मोकळं मोकळे होतात आणि त्यात वावगं असं काही नाही, कारण ते भाजपवर त्यांना टीका करायची असते आणि त्यामुळे मनगडत कहाणी बनवणं आणि ती लोकांसमोर मांडणं हे राहुल गांधी नित्य नियमाने करत असतात. राहुल गांधी म्हणतात की मी सगळ्यांचं ऐकून घेतो, नंतर चर्चा करतो, मला पटलं नाही तर मी सांगतो की मी मला हे मान्य नाही. मग मित्रांनो, मला आठवण होते ती हेमंत बिस्वा यांची, जे आता आसामचे मुख्यमंत्री आहेत. हेमंत बिस्वा यांची कथा किंवा त्यांच्या जीवनात जे प्रत्यक्ष घडलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आसामची परिस्थिती सांगण्यासाठी हेमंत बिस्वा यांनी राहुल गांधी यांची अपॉइंटमेंट मागितली होती. त्यावेळेस हेमंत बिस्वा हे काँग्रेसमध्ये होते आणि राहुल गांधी यांनी त्यांना ती अपॉइंटमेंट दिली. त्यावेळेस हेमंत बिस्वा राहुल गांधी यांना भेटायला गेले, त्यावेळेस राहुल गांधी आपल्या कुत्र्याशी खेळत होते आणि हेमंत बिस्वाच असं सांगतात की आमचं आम्ही जे काय म्हणत होतो त्याकडे राहुल गांधी यांचं लक्षच नव्हतं, ते कुत्र्याशी खेळण्यात मग्न होते आणि आमची तुलना कुत्र्याशी झाली आणि म्हणून मी काँग्रेस सोडली. आता हे उदाहरण डोळ्यासमोर असताना काँग्रेसमधून भाजपत आलेला कोणता खासदार राहुल गांधी यांना भेटला हे मात्र आता राहुल गांधी सांगत नाहीयेत आणि ते सांगणारच नाहीयेत, कारण मनगडन कहाणीला पुरावा द्यायचा नसतो मित्रांनो, आणि तेच राहुल गांधी यांनी केलेलं आहे. आतापर्यंत काँग्रेसने या देशामध्ये फोडा आणि राज्य करा ही नीती अवलंबलेली आहे. धर्माधर्मात फूट पाडायची, जाती जातीत फूट पाडायची आणि आपले खासदार निवडून आणायचे, या देशावर राज्य करायचे, जी नीती इंग्रजांनी वापरली होती तीच नीती काँग्रेसने स्वातंत्र्यानंतरच्या काळात वापरली. आणि आजही राहुल गांधी म्हणतात की जाती आम्ही जर सत्तेत आलो तर जातीनिहाय जनगणना करू. कशासाठी? या देशातली जात व्यवस्था नष्ट व्हावी म्हणून आंबेडकरांपासून अगदी सगळ्या समाज धुरीणांनी प्रयत्न केले आणि तीच जात व्यवस्था बळकट करण्यासाठी राहुल गांधी घोषणा करतायत की आम्ही जर सत्तेत आलो, काँग्रेस जर सत्तेत आली तर आम्ही जातनिहाय जनगणना करू.
देश फोडायची ही प्रवृत्ती राहुल गांधींनी सरळ थेट सांगून टाकली. या सभेमध्ये राहुल गांधींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनेक वेळा उल्लेख केला की त्यांनी संविधान कसं लिहिलं, लोकांना हक्क कसे प्राप्त करून दिले. पण त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या काँग्रेसने हरवलं होतं हे राहुल गांधी सांगणार नाहीत. संविधान सभेमध्ये जी कामगिरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली तिला निश्चितच तोड नाही. पण काँग्रेसने आतापर्यंत त्याचा किती आदर केला हा प्रश्न आहे आणि ते मात्र राहुल गांधी सांगत नाही. जे काही मी पंधरा मिनिटाचं भाषण ऐकलं मित्रांनो, त्यात मला हे सगळे असत्य मुद्दे आढळले. आणि मग मित्रांनो मला प्रश्न पडला की मराठी मीडिया तडाखेबाज भाषण, अगदी इतिहासातलं पहिलं चांगलं भाषण, मोदी शहांना जोरदार टक्कर वगैरे वगैरे ही जी विश्लेषणं मराठी मीडियाने राहुल गांधी यांच्यावर लावली, ते नेमकं काय होतं? ते काय होतं नेमकं? ते फक्त हुजरेगिरी होती आणि ती हुजरेगिरी मित्रांनो काल उघडकीस आली आणि तेच या राहुल गांधींच्या भाषणाचं फलित आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.